गामे गामे ती आवे श्रोतेजन मंडळ, प्रमुख पाहुणे मंडळ, महिला मंडळ, पुरुष मंडळ, बाल गोपाल, तरुण वर्ग, कर्मचारी वर्ग, शेतकरी वर्ग, आपण सेवेना आज हमार सजना याडी रे श्रद्धांजली पर से उपस्थित था. हाँ, ऐसा सोहळा तो सुख स्वर्गे में भी नहीं है. स्वर्ग कतच, नरक कतच, हाय आता कळ जावच मनक्यान. एक कागला जर मरगो तो एक एक कागला सारो हजार कागला गोळा जावच. हमार समाजेर में एक आत्मा जर चले गो तो एके आत्मा सारू लाखेती लोक आत्मा तयार येत जमा वेजावच भ्या. एनच कच स्वर्गेरो सुख, इच्छ खरो स्वर्गेरो सुख. स्वर्गीचे आम्हा, स्वर्गीचे देव इच्छिता ती आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा.
वा वा वा. शाबास.
मतेर लोक इच्छा कर रहे मेरे प्यारे भाइयों, स्वर्गीय लोक विचार कर रहे भगवान ये मृत्यु लोक नहीं हमने भजन करें तरी कधी तरी चान्स हमने कधी तरी मेल
हवनी.
उदून मळरो कोणी, हमने मळगोच पण हमने कडरो कोणी, पण खरोच खर आज मग स्वर्गेरो सुख सोहळा दितो की आजेर मनक्यान, आजेर प्रमुख पाहुणे मंडळीन, आजेर श्रोतेजन मंडळीन प्रो मनक्या जीवन काहीच हाय सुलभ जीवनाती कळगोच करताना थोडीशेक वेळेर माये मारे छोटेसे कार्यक्रम सुरुवात करेवाळो छू.
वा वा वा. हा.
हमार भाऊराव पाटील खूप मोठो परिवार छ आणि एक जाधव परिवार पर दुखेरो डोंगर कोसलो याचं सगळं जगद्गुरु सेवाभायान वंदन करे वाला छा की जगद्गुरु सेवाभाया तार सम एक आत्मा आहे तिरकाळेर मै शांती द आणि जाधव परिवार पर दुखेरो डोंगर कोसलो यो छ. वो दुखेने कधीतरी स्मरण करे शक्ती द, सावरण करे शक्ती द आणि ये जाधव परिवारानं कधीतरी दुःख माहिती तू थोडा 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 दुःख विस्मरण कर आणि दुःख माहिती बाहेर पाडीस आज अपेक्षा बाळगतानी चालू विषय सुरुवात करू. बोलो सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की, महान तपस्वी रामराव महाराज की, बोलो रे भाई सब संतन की, राजाधिराज सद्गुरु श्री अनिरुद्ध भगवान की, आज के आनंद की. सगुण.
चराचरी वास करवाळा आदिमाया शक्ती, सारी दुनियार बोजा वटाव तुझी, सत्तेरो गाडा धकाव तुझी, पापेरो खंडन करवाळ तुझी, सत्तेरो गाडा धकाव तुझी.
वा वा. तुझी या.
दागनराज गणपती काम लागू दे सुती हरार माझी पार्वती.
वा वा.
प्रथम नमो गौरीचा कुमरू, त्रिभुवनी प्रकाश त्याचा थोरू, तो चौदा विद्याचा सागरू, रणागनाशी आला रगनागनाशी.
हा हा. शाबास. गणा गणास याला.
कार्यक्रम उपस्थित तांडे तांडे सरपंच मंडळी, उपसरपंच मंडळी, तंटामुक्ती अध्यक्ष सेवेन हजर छ.
हा.
हमारो हरिभक्त पारायण जुनो कवी प्रल्हाद महाराज रेवाळो पारदेवाळो सुद्धा हजर छ. हमारो गौरव महाराज सुद्धा येत हजर छ. हो, माणिक महाराज सुद्धा हजर छ.
माणिक महाराज.
जय सेवालाल, जय सेवालाल.
हा.
हमार भटसम गेलो सुभाष महाराज सुद्धा हजर छ. करण प्यारे भाईयो, सुंदर अतिथी रात्र भरेरो कार्यक्रम, आतरा कार्यक्रम में गमो आसो कार्यक्रम कधीच कोणी हियो आसो जाहीर करताना चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू.
हा हा.
जगतारू सेवालाल हा, हमार संतेर कोई मोल कोणी करेवा.
तारो कोई करे नी मोल. वा वा वा.
कारण ये भजने पाय भी भेट हमारा सुभाष महाराज रेवाळ भटसावंगी हिंदू समिती एकवीस रुपया बहुमान ह्यो. आणि साऊंड सिस्टीम नंबर एक साऊंड सिस्टीम, आ साऊंड सिस्टीम अनिल भ्या माणिक भ्या, अरे बाप रे, रातेन तो हम बेसू वाटरो कोणी बा.
हो हो नी.
असो हमारो साऊंड सिस्टीम है वालो धनंजय मंडप बिछायत केंद्र साऊंड सिस्टीम बेलोरा हिंदू समिती एकावन्न रुपया बहुमान ह्यो. धन्यवाद.
वा.
दशरथ दशरथ जिता आडे रेवाळ भटसावंगी हिंदू समिती एकवीस रुपया बहुमान हियो. धन्यवाद. भेटी म्हणून समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. जगदारू गोरा गोरे भाया अवतार लीधो. अरे हातेर भाया लीधो. बंजारा समाज तारो अवतार. अरे हमारो सरकार हमारो प्रतिपाल. हमारे समाजे सर्व भया तारो अवतार, तारे बिना हमारो कोण करतार, कोण करिए हमारो प्रतिपाल, तारो कोई करे नी मोल, कोई करे नी.
वा वा हा हा वा वा
जगदारो जगदारू रे बाबा अरे समाजेर भया नाळी रामलान चाले तार गोर माटी आजो करे का मुको आपल्याला कोणी समजो, पण अंगेर भविष्यवाणी, अंगेर भविष्यवाणी सेवा भाया केला गो रप्या कटोरू पाणी मग आलो छ, तांडे तांडे नाही झगडो लागे आलो छ, पण तेकडे गोरमाटी तांडेरो झगडो तांडे निपटाना केस, तांडेरो झगडो कोर्टे ताणी मत जाय देश, कोर्टे ताणी मत
हा कोणी कोणी शाबास को वा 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 हा म्हणे हा हा शाबास जय
कोण चाहने नाती वाते शिकावलो चुले ताणी घरे ताणी दारे ताणी आता संत कोण छ हमने वो शिकान चले गो भाई भाई तम एक लागा जाओ, अरे भले माई लगा जाओ, अशी शिकाय वाले.
हा वा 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 छेनी छेनी शाबास.
समाजे सर्व बुडत ऐसे जना देखवे ना डोळा म्हणून कनवाळा येत असे येत सांभळायची काय?
हा देखविना डोळा. वा वा. हा सांभाळच.
चालेल चालेल चालेल. हा जग तारू सेवालाल तारो कोईच करे नी मोल, कोईच करे नी.
हा तारो कोई करे नी मोल.
भूल माता ये मेरो घाट घाट भारी अवघड. आते आते अधीरा घेता नवे नवे ही घाट भुलेर कोणी राते नानी महाराज को ये घाटे ना बिलकुल विस्मरण पडे देर छे.
हा हा वा शाबास.
हाई घाट अटल छ. भूल मत ये मेरो घाट रे घाट भारी अवघड पाड नाको मर्दा हजार रे भडा छेनी गोन जोड बडे बडे जिरगे खोड रे.
वा वा वा. हा हा येन केगो ज्ञानू राठोड.
हा बडे बडे चले गे बडे बडे लंकारो राजापती रावण लंकारो रावणपती रावण चले गो नीती धर्मेरो दिवो वलागो ये वाट घण अवघड रे घाट भारी अवघड बडे बडे जिरगे खोड रे छोरा छेनी वन जोड.
हा वा वा वा. शाबास. हा हा बनी छेनी छेनी जरूर है.
हा जोड छेनी मृत्यू एक जण अटळ छ दन निकळे वाळो डुबे वाळो छ डुबे वाळो तो कोण निकळे वाळो छ.
वा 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 वा.
पण पृथ्वी गोल फरच महाराज पृथ्वी गोल फरच आणि वो सारी जगेर पालन करे वाळ छ चार खाणीने पोसे वाळ छ.
हा बनी शाबास. हा हा जरूर है.
अरे भूल मत ये मेरो घाट रे भूल मत ये मेरो घाट रे घाट भारी अवघड.
घाट भारी अवघड.
अन हिरण्या कंदा गे कधी आओ खागो बाप जना स्वतः जपे ताती असे मत भुलाये मेरो घाट रे घाट भारी अवघड.
हा देवेरो नाम मतलनी प्रल्हाद आब भुलजोनी मारो नाम ल असे मारो नाम ले केवाळ चले गेले.
हा हा वा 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 ल ल चले गे चले गे शाबास.
हा कधीतरी साखळी पद्धत बतावा, कधीतरी साखळी पद्धती तिला कोई जर एखादी बुडरो हिय ओन हात पकडन ताणी उच्च दरवाजा पर लावा, ओन हात पकडन ताणी उच्च शिखरे पर ले जावा.
हावनी हा हा वा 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 हावनी हा काही शाबास.
कारण हिरण्या कसा पेर उभेगी गती स्वतः टाळो खातो स्वतः बेटाती तेले माई वन तळ रे घाट भारी अवघड.
वा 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 वा
हमारो प्रेमी भावराव पाटील याडीरो सुपुत्र इंदूर समिती मार मंडळीनं एकशे एक रुपया बहुमान हिरो धन्यवाद. बीटीमन समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात. हा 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 वा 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 हमारो कळजे कनेती प्रेम देवा सारी भजन्यारो अध्यक्ष के तरी चाल प्रत्येक भजनावर तांडेम गे बाकी केरी तेरी रो कोणशी गोर गोर रो गरीब रो श्रीमंत रो कोई महा महापंडित रो वत भजन कर पण नेहमीचन सरपंच साहेबेर घर पूर्ण भजन्यार व्यवस्था र.
वा हावनी
हा एम जी सुखदेव राठोड सरपंच तांडा भटसावंगी तांडा इंदूर समिती एकावन्न रुपया बहुमान हिरो धन्यवाद.
हा
बेटी पण समिती आशीर्वाद. पण चालू विषय सुरुवात चालू विषय सुरू. काळ खाय रे काळ खाय काळ खाय रे काळ खाजाय राख वर जाय.
हा
हा चार जणेरो जीवनी मरजा वाळो माया कालेर भावली बळजा वाळो वेगो राखेरो ढगलाई वडजा वाळो कर कीर्ती आछो कर काम दुनियाम रचतारो नाम दुनियाम रचतारो.
शाबास. वा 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 हा हा दुनिया में तारो नाम नाम
सेवा भाया येर सारू झटो, रामराव बापू येर सारू झटो, ईश्वरसिंग बापू येर सारू झटो, लोभीवंत महाराज येर सारू झटो.
शाबास रे.
आगे चलत है गोली पीछे होत है आवाज.
वा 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 वा
कधीतरी गोळी निकळून चले जाय पडणार कधी आवाज रे जाणून आवाज रे. काळ खाय रे.
शरीर तो एक रतन है, शरीर को शरीर तो एक रतन है, लेकिन इसको जतन करना पड़ता है, जतन करता पड़ता।
हा वा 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 शाबास.
कते केरे केरे कंतियन जतन करेच, व्यसने कंतियन जतन करेच, ऑक्सिडेंट कंतियन जतन करेच।
वा वा हा म्हणे
आणि आवा विचारिक लोक छ, वैचारिक लोक छ, वो वैचारिक लोकरो विचार लेर छ आणि वो विचारिक लोकरो विचार लेन तणी वागन जायच आणि मिठोदा कालादी निकलन चले जात, निकलन चले।
हा शाबास. वा वा
काळा तोडे साधू चले गो, संत चले गो, जपी चले गो, तपी चले गो, मुनी चले गो, पंडित चले गो, केनीच कोणी छोडो, केनीच कोणी, हा केनी छोडे वाळो कोणी करण काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा मायबाप है.
वा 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 सोडविना तेव्हा मायबाप. हा हा चलो विषय स्वर्गीय बाबूसिंग तोळुजा चव्हाण माजी सरपंच वसंतवाडी यांच्या समनार तीर्थ समान तीर्थ नागोराव बाबूसिंग चव्हाण मुंबई इंदूर समिती एकावन्न रुपये दे. धन्यवाद धन्यवाद
धन्यवाद धन्यवाद. बेटी मन समजे आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू.
मधुकर
कते
मधुकर पवार
मधुकर पवार ढोलकी वाद्यक हिंदू समिती भजनी मंडळीनं एकावन्न रुपया, ढोलकी वाल्याने एकावन्न रुपया बहुमान हियो.
गौरव
गौरव महाराज हिंदू समिती एकवीस रुपया बहुमान हियो. धन्यवाद. बेटी मन समिती आशीर्वाद. चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू. मरे एक, मरे एक, त्याचा दुजा शोक वाये.
हा एक शाबास. वा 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 हवनी
हमार हरिभक्त पारायण सुंदर असो राष्ट्रीय बंजारा कवी हमार तुकाराम महाराज जर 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 करना के सारी जिंदगी बिताना के
हा हवनी शाबास.
असो महाराष्ट्रमच कोणी सारी भारतीय असो एक तांडो कोणी छडे असो तांडो तांड प्रचार करेवा हमारो बंजारा कवी राष्ट्रीय बंजारा कवी संत तुकाराम महाराज पांडुर्ना ये सुद्धा ये कार्यक्रम में हजरच थोडा थोडा वेळ लेन आणि शेजून बोलेवाळा हा वेगो हा कारण मर जाय रे काळ खा जाय राख वड जाय राख वड केरो ज्ञानेश्वर.
हा. वेगो.
सावळी वा. काय ना करे ना प्रभू पुरा देश बरो. आता बोलून तरी मारुती शब्द पूर्ण विराम करे वाळू हरिभक्त पारायण खूप मोठे आनंद छ आणि सेवेन बोलेवाळ छ. एक महान घराणे तेरवी छ, जाधव घराणे तेरवी छ. सेज भजन जे भजन क्रिया मेले हमार माणिक महाराज, सुभाष महाराज, तुकाराम महाराज, गौरव महाराज, अरुण महाराज सेजवेन थोडा थोडा बोलिए असा अपेक्षा बाळगतानी यारी चरणे पर ती शब्द पुष्पांजली अर्पण करतानी येतच मार कार्यक्रम पूर्ण विराम करू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.